आज आपण इथं उन्हाळ्यातील वाळवणीचे पदार्थ बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं रेशनचं तांदूळ घेतलेला आहे. तर साधारण 1 किलो एवढं आहे. तर ते मी इथं एका पातेल्यामध्ये घालून घेणार आहे. तर त्याला पहिलं स्वच्छ असं नीट करायचं आहे आणि त्यानंतर 2 ते 3 पाण्याने ह्या तांदळाला आपल्याला पाणी घालून छान असं धुवून घ्यायचं आहे. तर मी 2-3 पाण्याने इथं धुवून घेतलेला आहे तांदळाला आणि त्यानंतर आता ह्याच्यामध्ये पाणी घालून हे तांदूळ आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. तर ह्याला साधारण आपल्याला असंच 3 दिवस भिजत ठेवायचं आहे आणि दररोज सकाळी ह्याच्यातलं पाणी इथं बदलायचं आहे. तर आज आहे तिसरा दिवस. तर तिसऱ्या दिवशीचं मी तुम्हाला इथं दाखवत आहे. तर कालसुद्धा मी दुसऱ्या दिवशीसुद्धा ह्याच्यातलं पाणी इथं बदललेलं होतं. तर आज तिसरा दिवस आहे. तर आज आपण ह्याच्यातलं इथं पाणी बदलून परत पाणी घालून ठेवून देणार आहोत. तर मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि परत दुसरं नवीन पाणी इथं घालून घेतलेलं आहे. तर आज तिसरा दिवस आहे. तर आज एक दिवस ह्याला असंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इथं आज चौथा दिवस आहे. तर चौथ्या दिवशी आपल्याला हे मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यातलं सगळं इथं पहिलं पाणी इथं काढून घ्यायचं आहे, म्हणजे तांदूळ पहिलं धुवून घ्यायचं आहे. तर तुम्ही तांदळाचा कलर बघू शकता, खूप छान असं पांढरं शुभ्र दिसत आहेत. तर इथं एक मिक्सरचं भांडी घ्यायचं आहे आणि हे तांदूळ आपल्याला थोडं थोडं करून मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांडीमध्ये जेवढं बसतात तेवढं मी इथं तांदूळ घालून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर ह्याच्यामध्ये पाणी कमी जास्त घातलात तरीही चालेल. तर ह्याला मी मिक्सरला लावून बारीक करून घेतलेला आहे. खूप छान असं बारीक झालेलं आहे. भिजलेले असल्यामुळे पटकन असं होतात. तर एक मोठं पातेलं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि असंच हे 2 ते 3 वेळा हे थोडं थोडं तांदूळ घेऊन पाणी घालून मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण इथं जास्त झालं तरीही चालेल. तर सगळं माझं इथं मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांडीमध्येच पाणी घालून हे पाणी आहे तो ह्याच्यामध्ये घालून घेत आहे. आणि जे आपण इथं तांदूळ बारीक करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये जास्त पाणी घालून ठेवायचं आहे. जेवढं तांदळाचं पीठ आहे त्याच्यापेक्षा वर इथं असं हे पाणी यायला हवं आहे. तर हे बघा, पाणी इथं मी जास्त घालून घेतलेलं आहे, म्हणजेच आपला इथं चीक आहे तो निघणार आहे. तर ह्याला असंच एक दिवशी मी इथं एक दिवस पूर्ण ठेवून दिलेला आहे. तर हे परत दुसऱ्या दिवशीचं मी तुम्हाला इथं दाखवत आहे.
तर ह्याला साधारण एक दिवस ठेवायचं नसेल तर साधारण एक 6 ते 7 तासासाठी ठेवला तरीही चालेल. तर त्यानंतर हे पातेल्यावरचं जे वर जे पाणी आलेलं होतं तर ते सगळं इथं काढून घ्यायचं आहे पीठ येईपर्यंत. तर हे बघा, मी इथं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आपलं इथं एवढं हे चीक बनवून तयार झालेलं आहे, चीक आपल्याला मिळालेला आहे. त्यानंतर जेवढं आपल्याला इथं तांदळाचं पीठ आहे तेवढंच आपल्याला इथं पाणी घ्यायचं आहे. तर पाणी आहे तो बरोबरच घ्यायचा आहे आणि ते पाणी इथं दुसऱ्या पातेल्यामध्ये घालून गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर इथं आता पाण्याला उकळी येऊ द्यायचं आहे. तर आज आपण इथं खारवडे बनवणार आहोत. तर खूप सोपी पद्धत आहे. तर इथं पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्यानंतर गॅस इथं बारीक ठेवायचं आणि जे आपल्याला इथं चीक मिळालेलं होतं तर ते सगळं पीठ आहे तो ह्याच्यामध्ये सावकाश घालायचं आहे आणि एक चमचा किंवा काही असं बेलणं वगैरे घ्यायचं आणि असं सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे ह्याचे गाठोळे वगैरे होणार नाहीत. तर गॅस इथं बारीकच ठेवायचा आहे आणि सतत ह्याला हलवत राहायचं आहे. असंच हे घट्ट होईपर्यंत हलवत राहायचं आहे. जरा जरी सोडलात तर ह्यामध्ये लगेच गाठी व्हायला सुरुवात होतील. तर तुम्ही बघू शकता इथं एक साधारण 3 ते 4 मिनिटांनंतर हे घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सगळं एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ह्याच्यावर ताट झाकून साधारण एक 6 ते 7 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथं 6 ते 7 मिनिटांनंतर बारीक गॅसवर मी वाफवून घेतलं आणि त्यानंतर ह्याला परत हलवून घ्यायचं आहे. खालून वर असं हलवून घ्यायचं आणि परत ताट झाकून एक 6 ते 7 मिनिटांसाठी परत झाकण लावून वाफ काढून घ्यायचं आहे. तर गॅस इथं बारीकच ठेवायचं वाफ काढून घेण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता ह्याचा कलरसुद्धा तुम्हाला दिसत असेल, छान असं बदललेला आहे आणि आपलं पीठ आहे तो छान असं शिजलेला आहे. तर साधारण ह्याला एक 15 ते 16 मिनटं इथं आपल्याला बारीक गॅसवर वर ताट झाकून वाफ काढून घ्यायचा आहे. मधी मधी 2-3 वेळा ह्याला हलवून असं परत ताट झाकून ठेवायचं आहे. तर इथं आपलं आता हे चीकसुद्धा बनवून तयार आहे.
तर आता हे चेक कसं करायचं, हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि त्यानंतर हे पीठ आहे तो असं घ्यायचं. तुम्ही बघू शकता हाताला चिकटत वगैरे नाहीये, म्हणजे आपलं हे पीठ आहे तो बनवून तयार आहे, छान असं शिजलेलं आहे. किंवा जे आपण चमचा घेतलेला आहे ते इथं चमचा आहे तो असं सरळ उभं राहिलेला आहे. तर तसं हे समजावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर गॅस मी बंद केलेला आहे. इथं खारवडे बनवण्यासाठी हे असं चकलीचंच हे साचा घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे आपल्याला पीठ आहे तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे साच्यामध्ये. तर हे आपल्याला खारवडे पीठ गरम असतानाच करायचं आहे. तर ह्याच्यावर तसंच ताट झाकून ठेवायचं आहे, पीठ नाही तर थंड होईल. तर आता हे झाकण लावून आपण इथं आता चकल्या किंवा खारवडे बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं एक कापड घेतलेला आहे किंवा एक कॅरी बॅग घेतला तरीही चालेल. तर कापड पहिला थोडंसं वल्ल करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच हे खारवडे किंवा चकली बनवायला सुरुवात करायचं आहे. तर आता मी इथं सगळे आहे तो खारवडे पहिलं बनवून घेते. तर तुम्हाला इथं जेवढं मोठं किंवा बारीक करायचे आहे तेवढं तुम्ही इथं करू शकता. आणि ह्याला तुम्ही उन्हामध्येच ठेवा, कारण हे वाळायला खूप दिवस लागतात आणि हे जाड असल्यामुळे खूप वेळ लागतात. तर घरात न घालता बाहेर उन्हामध्येच घाला, म्हणजे छान असं 2 दिवसात वाळून जातील. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं पांढरं शुभ्र आपल्या इथं खारवडे इथं दिसत आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घरात नक्की करून बघा. तर माझ्या इथं सगळे बनवून तयार झालेले आहेत. तर मी इथं उन्हामध्ये घातलेला आहे आणि बाकीचं राहिलेल्या पिठाचं मी इथं असं छोटे छोटे शेंडगे पाडवले आहेत. तर तुम्ही बघू शकता खूप छान दिसत आहेत. आणि त्यानंतर इथं आता दुपार झालेला आहे. तर दुपार इथं मी ह्याला पलटी करून घेणार आहे. तर आता हे सगळं आपल्याला खारवडे आहेत तो पलटी करून घ्यायचा आहे. वरचा भाग आहे तो छान असं वाळलेले आहेत. तर आता खाली सुद्धा वाळून द्यायचं आहे. तर सावकाश असं मी कापडावरनं काढून घेत आहे. तर खूप छान असं सहज निघत आहेत.
तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घरात एकदा नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आता मी इथं असेच सगळे इथं खारवडे आहेत तो पलटी करून घेणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मी सगळे इथं पलटी करून घेतलेले आहेत आणि ह्या बाजूला ओलं असलेलं हे सुद्धा आता छान असं वाळून निघतील. ऊन आहे तो कडक आहे. तर ह्याला मी साधारण 2 दिवस असंच ठेवून देणार आहे. तर खूप छान असं पांढरे शुभ्र आपले इथं दिसत आहेत. तर 2 दिवस मी इथं ह्याला छान असं वाळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा कलर आहे तो खूप छान दिसत आहे. तर आता मी तुम्हाला इथं तळून दाखवते. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं तळलं गेलेलं आहे, डबल होत आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं उन्हाळ्याचे पदार्थ घरात नक्की करा. तर खूप छान असं खुसखुशीत तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.